मुद्दा रोज कीर्तनात घ्यावा असं बसलेल्या श्रोत्यांनी मला सांगितलंय विठ्ठल भाऊ. कारण आम्ही सध्या महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन कीर्तन करतोय. माझं वय तुमचंच आहे वय आहे. माऊली, तुमचा जन्म कितचा आहे? हा चौऱ्याण्णव. हा चौऱ्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहेत मग. हा दिसायलाच भारी दिसायले भाऊ. आता माझा ब्याण्णवच आहे, त्यांचा चौऱ्याण्णवचा, म्हणजे मोठं कोण आहे?
तुम्ही.
मीच मोठा आहे. पण खरं सांगा, खोटं बोलायचं नाही. दोघाला उभं इथं केलं तर तुम्ही कोणाला मोठं समजता? हा माऊलीलाच. पावडेवाडीचे माणसं आहेत महाराज, हे मोठेच दिसतात, मोठेच आहेत महाराज. चला, अरे आज आम्ही बत्तीस तेहतीस वर्षाच्या वयामध्ये महाराष्ट्र पिंजून काढला, महाराष्ट्राच्या बाहेर जातोय का? हे सगळे रस्ते चांगले आहेत, हायवे झालाय सगळा हायवे, जिकडे तिकडे रस्ते चांगले झालेत महाराज. गाड्या अशा एकशे वीसच्या पुढे असतात सगळ्या गाड्या. आणि या रोडवर रोज आम्ही प्रवासामध्ये अपघात बघतोय, रोज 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 घरी जाईपर्यंत चार पाच अपघात आम्हाला बघावं लागतात. काहीला आम्ही स्वतः बाहेर काढलाय का? आणि विठ्ठल भाऊ खरं सांगू का, नव्याण्णव टक्के त्या अपघातामध्ये तरणे बांड पोरं गेले, तरणे बांड. नव्याण्णव टक्के अपघातामध्ये जाण्याची संख्या तरण्या मुलाची आहे. पंचवीशीतले काही काही पोरं गेले, पंचवीशीतले. आणि जेव्हा सर्वे केला, तरुण मंडळीचा अपघात होण्याचं कारण डोळ्यासमोर आलं की ही सर्व तरुण मंडळी फक्त व्यसनामुळे गेली. लक्षात ठेवा, पंचवीशीतल्या सतरा सतरा अठरा वर्षाचे लेकर नाईन्टी प्यायले, नाईन्टी कायला म्हणते ती माहित नाही मला अजून. दारू प्यायला लागले सतरा अठरा वर्षाचे लेकर. अरे सतरा अठरा वर्षाच्या वयामध्ये दारू प्यावी? अरे सोळाव्या वर्षात छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली आहे का? हो, म्हणून म्हणतात शिवबा सोळाव्या वर्षात लढला, शिवबा सोळाव्या वर्षात लढला, वाघावानी तो वैऱ्यास भिडला, जिजाईच्या तालमीत घडला, जिजा माऊलीच्या तालमीत घडला, घडला घडला. शिवबा सोळाव्या वर्षात लढला, वाघावानी तो वैऱ्यास भिडला. अरे सोळाव्या वर्षात ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. सोळाव्या वर्षामध्ये माझ्या छत्रपती संभाजी राजांनी ग्रंथ लिहिला. सोळाव्या वर्षात क्रांती घडली या महापुरुषाच्या हातून. आजची सोळाव्या वर्षातली पिढी व्यसनाच्या आहारी जायला लागली. पंचवीशी मध्ये ते व्यसन लागायला लागलं. हो, फुल दारू पिऊन यायला लागले. बापानं गाड्या घेऊन दिलेल्या असतात. हो.